जळगाव तालुक्यातील नांद्रा आणि पिलखेड गावालगत गिरणा नदी पात्रातील वाळू ठेक्याच्या विरोधात ग्रामस्थांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन केलं.
कोणी चालव नाही दादागिरी, छत्रपती शिवाजी महाराज की.
मोठ्या संख्येने जमलेल्या ग्रामस्थांनी वाळू ठेका रद्द करा अशा घोषणा दिल्या आणि आपला विरोध नोंदवला. जिल्हाधिकारी कार्यालयात ग्रामस्थांसह महिलांनी काही वेळ ठिय्या मांडल्याने तणाव निर्माण झाला होता. यावेळी नांद्रा परिसरातील विविध गावांचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रकाश सोनवणे, आमचं गाव कानडा नांद्र बुद्रुक. तिथून आम्ही वाळू घेऊन देणार नाहीत. का घेऊन देणार नाहीत? ती आमची सोन्याची लाखाची आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथे हात लावू देणार नाही. कोणाचे डंपर येऊ द्या, कोणाचे ट्रॅक्टर येऊ द्या, कोणाचं गाडी घोडी येऊ द्या, आम्ही तिथे फोडाफोडी करून आम्ही त्याला भंगारसारखं रवाने करू.
ठेका आम्ही अमान्य आहे, आम्हाला तो मान्य नाही आहे. आणि हा फक्त आमच्याच गावाची नाही, आमच्या आजूबाजूच्या गिरणा तटाला असलेल्या 4 ते 5 गावं सगळ्यांनाही या विषयावर कोणालाही मान्यता नाही, सगळ्यांचा ग्रामनिषेध आहे. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही जेव्हा याबद्दल बोलण्यात आलं की आमचा निषेध आहे, तर ठेकेदाराकडून आमच्या माणसांना म्हणजे आमच्या नवऱ्यांना मारण्याच्या धमक्या देण्यात येत आहेत आणि ह्या गोष्टी आम्हाला कुठल्याही स्त्रियांना मान्य नाही.
आंदोलनापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांसमोर दोन्ही बाजूंच्या वकिलांचा युक्तिवाद झाला. आता जिल्हाधिकारी वाळू ठेक्यावर स्थगिती कायम ठेवतात की नवीन निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
मी पंकज सुभाष चौधरी, मी पिलखेड्याचा राहणार आहे आणि सदर जो ठेका झालेला होता वाळूचा नांद्र्याचा, त्याच्यात लोकेशनाची सुद्धा गडबड आहे. अमरधाम नांद्रा ते नांद्रा घाट, घाट म्हणजे आमच्या भाषेत पांता, तर तो पांता गावातून लोकेशन दिलं गेलं आणि चुकीचे निर्णय घेऊन त्यांचं जिथं सोयीस्कर पडेल आणि जिथं एकदम सोन्यासारखी वाळू आहे त्या वाळूवर नजर ठेवून यांनी तिकडे लोकेशनसुद्धा चेंज केलेलं आहे आणि यांच्या फायद्यासाठी हे स्वतः करत आहेत असं. आणि परत तेच त्यांचा हेतू आहे. कलेक्टर साहेबांनी त्यांना मागे स्टे दिलेला होता, पण आता परत त्यांनी कोर्टातून आणलं की परत आम्हाला मुदत मिळावी, पण माननीय कलेक्टर साहेबांकडे आता निर्णय आहे. कलेक्टर साहेब आता योग्य निर्णय देतील. पण या अशा बाब आहेत की लोकेशन पण चेंज झालेलं आहे.
मग तुमच्या गावाल्यांचा काय निर्णय आहे?
आमचा गाववाल्यांचा, आमचा पूर्ण गावाचा निषेध आहे.
आमचा सर्वांचा ग्रामनिषेध.
पूर्ण पंचकृषी याच्या विरोधात आहे. वाळूचे काय दुष्परिणाम आहेत हे लोकांना माहिती आहे. पाणी कमी होईल, उत्पन्न कमी होईल, प्यायला पाणी कमी मिळेल. एक दिवस जर नळाला पाणी आलं नाही तरी मावशी ग्रामपंचायतच्या शिपायाला शिव्या देते. तर हा एक मोठा चोर आपल्या गावापाशी येऊ घातलेला आहे. या चोराला जर वेळेस थांबवलं नाही तर हा आपल्याला फार मोठं नुकसानात टाकणार आहे.